सर्वांना सविनय जयभीम करून या ठिकाणी प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करतील माता रमाई आंबेडकर महिला मंडळ व समता सैनिक दल यांच्या वतीने पुष्पहार अर्पण करतात. या.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, रयतऋषी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महामानवांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. उपस्थित सर्व उपासक आणि उपासिकांना सविनय जय भीम. आज सुर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगावातील प्रथमच आज आपण या स्मारकात साजरी करत आहोत. याचा मनस्वी आनंद होत आहे. आणि जो आपण पूजापाठ घेतो त्या पूजापाठाचे जनक सुद्धा सुर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर आहेत. भैय्यासाहेबांनी बाबासाहेब आंबेडकर गेल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं घोषणा केली होती की मी हा भारत बौद्धमय करेल आणि हा भारत बौद्धमय करण्यासाठी सूर्यपुत्र भैय्यासाहेबांनी अहोरात्र प्रयत्न केले. अनेक धम्म परिषदा घेतल्या, अनेक विहारांचे उद्घाटन केले. जसं आता जितू भाऊ रणशूरनी सांगितलं, आपण अभिवादन करण्यासाठी दादर या ठिकाणी जातो चैत्यभूमीवरती, त्याचे जनक सुद्धा भैय्यासाहेब आंबेडकरच आहेत. परंतु आपल्या समाजातील काही नेते मंडळी त्यावेळेचे त्यांनी भैय्यासाहेबांना बदनाम करण्याचं ठरवलं होतं आणि भैय्यासाहेबांना अतिशय बदनाम करून कोणी काँग्रेसच्या वळचणीला गेलं होतं त्यावेळेस, परंतु हे महामानवांचा सुपुत्र नंतर समाजाने त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं. म्हणून असे हे सुर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर आज यांची जयंती आपण मोठ्या उत्साहामध्ये साजरी करत आहोत. म्हणून माझ्या बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या वतीनं आणि माझ्या त्रिभुवन परिवाराच्या वतीनं सुर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व भारतवासियांना शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
जय भीम, जय एकलव्य. आज या ठिकाणी प्रथम या ठिकाणी आपले निकम सरांनी फोन केल्यानंतर प्रथम वेळी काय कसं बोलावं हे मोठा प्रश्न पडला. तर संघटनेत काम करत असताना विजू भाऊ असतील, कलसूर साहेब असतील, दीपक भाऊ गायकवाड असतील, तर तसं भाऊंनी सांगितलं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तर आज प्रथम आनंद वाटतोय का आम्ही आत्ता तर फक्त भिल्ल समाजाना जी वाडी वस्ती बघितली, पण ज्यावेळेस आम्ही संघटनेत आलो, समाजामध्ये आलो, आणि ज्यावेळेस आपल्यासारखे गंभीर असं आम्हाला नेतृत्व आपल्या मित्रमंडळाच्या माध्यमातून भेटलं आणि समाज ज्यावेळेस भिल्ल समाजाचं नेतृत्व करीत असताना या ठिकाणी आलो आणि आज खरंच आनंद वाटतोय का पहिल्यांदा आज या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही 4 डिसेंबर असतो, 14 एप्रिल असतो, त्याच वेळेस या ठिकाणी येतो, पण आज प्रथमच या ठिकाणी भैया साहेबांची जयंती असताना आम्ही या ठिकाणी इतिहास काय असतो या पाहायला मिळाला. फक्त आम्ही फक्त 4 डिसेंबर ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असते म्हणून आम्ही धुमधडाका साजरी करत असतो. आमच्या आदिवासी समाजाला अजूनही ती कल्पना नाहीये. तर ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं त्या माध्यमातून चालल्यानंतर आम्हाला शिवाजीराजे ढवळे साहेब सांगत असतात का कधी बहुजनांनी आदिवासींनी कधी देव बघितला नाही, पण देव कधी बघितला नाही, देव जर बघायचा असेल तर आपण संविधानाचा अभ्यास करा. डॉक्टर बाबासाहेबांनी जे संघर्ष केला समाजासाठी, बहुजनांसाठी, त्याचा अभ्यास करा. ज्यावेळेस तुम्ही तो अभ्यास करशाल तर तुमच्या अंगात ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येतील, छत्रपती शिवाजी महाराज येतील, तर तुम्हाला कोणाचीही गरज नाही राहणार. ज्यावेळेस आमच्या आदिवासी समाजामध्ये ज्यावेळेस अंगात येतं, मरी माता येते, येडवाई येते, पण ज्यावेळेस ये मरी माता येडवाई जर बाजूला गेली, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस अंगात येतील, तर त्यावेळेस ज्यावेळेस जसं आता बहुजन समाज, जय भीम समाज आज एकत्र आहे, त्याच पद्धतीनं आदिवासी समाज सुद्धा एकत्र येईल. आणि या समाजाला जसं आज जर बघितलं मणिपूर सारखी घटना असेल, आज जर बघितलं भरपूर ठिकाणी अशा हत्याकांड चालू आहेत बहुजनांवर, ही वेळ येणार नाही. त्या ठिकाणी ज्यावेळेस अंगात येण्यापेक्षा ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पुरा आपण वाचू, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हातात आपण आपल्या मनात ठेवू आणि ज्यावेळेस त्यांचा विचार घेऊन जर निघालो आणि आदिवासी समाज असेल, बहुजन वर्ग असेल, बहुजन आपले भीमबंधू असतील, यांना एकत्र येण्यासाठी जर इथून पुढे फक्त संविधानाला धरून जर आदिवासी समाज आम्ही एकत्र आणण्याचं आपलं करूच राहिलो. आणि ढवळे साहेबांच्या माध्यमातून आम्ही ते ढवळे साहेब ते सांगतात, बाकीच्यांच्या पाया पडण्यापेक्षा फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला तुम्ही पाया पडा. म्हणून आज आम्ही एकत्र येण्याची कल्पना केलेली आहे. आणि पुढच्या वेळेस नक्कीच सांगेन का ज्यावेळेस या ठिकाणी कार्यक्रम, प्रत्येक कार्यक्रम असेल तर नक्की आम्हाला एक कल्पना द्या, कारण आमचा समाज हा एक अभ्यासामध्ये कमी आहे. फक्त मी जरी समाजाचं नेतृत्व करतो, तालुका अध्यक्ष आहे, पण भैयासाहेब कोण हे मला अजून माहित नाही. पण आज पहिली वेळ आहे, मग पुन्हा एकदा सांगतो का पुढच्या वर्षी कमीत कमी 100 माणसं आदिवासी भिल्ल समाजाची या ठिकाणी येतील प्रार्थना करायला, एवढं सांगतो. म्हणून या महामानवाला या ठिकाणी अभिवादन करतो. जय भीम, जय शिवराय.
भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, तसेच माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ यांना प्रथम अभिवादन. आज या ठिकाणी साहेबांनी आनंद जयंती निमित्ताने आपण जमलो आहोत. तरी मी माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या बाकीच्या वतीने.
तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, थोर समाज सुधारक महात्मा ज्योतिबा फुले, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, गुरुवर्य एकलव्य आणि अखंड महाराष्ट्राचे चिरंतन स्मृतिस्थान राजा छत्रपती शिवाजी महाराज. तसेच आज या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेने कोपरगाव शहरात पहिल्यांदा जो कार्यक्रम ठेवला आहे तो सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रतिमेला अभिवादन. भैय्यासाहेबांबद्दल जर बोलायचं ठरलं तर महामानव बाबासाहेबांनी जेव्हा शिक्षण घेत होते, समाजासाठी चळवळ करीत होते. महामानवाचे माता रमाईचे 4 पुत्र होते, 4 लेकरं होते, एक मुलगी 3 मुलं. त्यातले हयात असलेले एकमेव पुत्र म्हणजे सूर्यपुत्र भैय्यासाहेब आंबेडकर. आणि भैय्यासाहेबाचा जन्म 12/12/1912 रोजी झाला. तेव्हा ते जन्मताच पोलिओने अपंग होते, अपंगत्व होतं. तेव्हा त्या काळात वैद्यकशास्त्र किंवा मेडिकल इथं एवढी प्रगत नव्हती. त्या काळात भैय्यासाहेबांचे उपचार हे गावठी उपचार केलेला होता, पायात हे होतं. भैय्यासाहेब तरुण झाल्यानंतर आपल्याला कोणाला माहिती नसेल, माहिती असेल, कल्पना असेल का भैय्यासाहेबांनी मुंबई विमानतळ सांताक्रूज जवळ सिमेंटची कारखाना फॅक्टरी टाकलेली होती. त्या व्यवसायात त्यांना अपयश आल्यानंतर बाबासाहेबांनी त्यांना प्रेस टाकून दिली होती. त्या प्रेसवरून 4-5 वर्षापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रात काय झालं त्या इमारतीत आपल्याला माहिती आहे. त्या प्रेसचं नाव भारत भूषण होतं आणि कालांतराने बुद्धभूषण प्रेस आली. भैय्यासाहेबांकडं बाबासाहेब भैय्यासाहेबांचा वाढदिवस साजरा जयंती करणं का गरजेचं आहे? जर बाबासाहेब जेव्हा आपल्यासाठी लढत होते तर निश्चित भैय्यासाहेबांकडे त्यांचं दुर्लक्ष झालं आणि त्या ह्याच्यात दोघा महामानवात सूर्यपुत्रामध्ये काही जणांनी मतभेद लावले. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा जर इतिहास पाहिला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांनंतर धर्मवीर संभाजी महाराजांना सुद्धा इथल्या प्रस्थापितांनी बदनाम करण्याचं काम केलं. तेवढंच काम भैय्यासाहेबांचं होतं. भैय्यासाहेबांनी 1967 साली धम्माच्या कार्याला वाहून घ्यायचं. जी बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं होतं का मी भारत बौद्धमय करीन. 56 नंतर 11 नंतर एक पोकळी निर्माण झाली होती समाजात. जरी आपण बुद्ध धम्मात आलेलो होतो तर आपण फक्त लग्नापुरते बुद्ध होतो. बौद्धाचार्याचे जनक जर कोण असेल तर ते भैयासाहेब आंबेडकर आहे. आणि भैयासाहेबांनी पहिल्यांदा श्रामणेर झाले 1967 साली त्या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या दिवशी. त्याच्यानंतर ही चैत्यभूमीची जे आपण पाहिलं असेल, मुंबईला जातो ते चैत्यभूमीचे निर्माते भैयासाहेब आहे. त्याच्याकरता भैयासाहेबांनी शासनाने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं होतं. त्या काळाचं काँग्रेस सरकार होतं, एकही रुपया नाही घेतला शासनाचं. जे चैत्यभूमी उभी असेल ते भैयासाहेबांची कृपेमुळे उभी आहे. भैयासाहेबांनी मऊ अपंग असताना मऊ ते चैत्यभूमी पायी पदयात्रा काढली आणि समाजाने चैत्यभूमीसाठी जे पैसे त्या काळातल्या समाजाने दिलेले पैसे, समाजाने दिलेले पैसे कसे होते? 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये. आज आपण देणगी देतो, एखाद्या कार्यक्रमाला 500 देतो, 1000 देतो आणि ती चैत्यभूमीचे निर्माते खऱ्या अर्थाने भैयासाहेब आहे. भैयासाहेबाचा एक किस्सा मला आठवतो. आपल्याला आपण बौद्ध झालो, दाखल्यावर बुद्ध टाकायला लागलो आणि आपल्याला सवलती मिळत नव्हत्या. 1977 साली मोरारजी देसाई पंतप्रधान होते आणि संपूर्ण भारतातून भैयासाहेबाच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ मोरारजी देसाईंना भेटायला गेलं होतं. आणि भेटायला गेल्यानंतर आपली मागणी होती, संपूर्ण देशभरात आंदोलन झाले होते आणि भैयासाहेबाच्या नेतृत्वाखाली संपूर्ण दलित समाज, बौद्ध समाज गेला होता. मोरारजी देसाईंना सांगितलं का बाबासाहेबांनी आम्हाला धर्मांतर केलं, पण आम्ही धर्मांतर केल्यानंतर आम्हाला SCच्या सवलती मिळत नाही. SC Morarji देसाईंचा जर इतिहास पाहिला तर मोरारजी देसाईचं मराठी माणसावर, मराठी माणसं म्हणजे आपण सर्व मराठी, त्याच्यात आपल्यावर अतिशय राग होता. कारण संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत मोरारजी देसाईचा विरोध होता का एक मराठी माणसाचं राष्ट्र इथं उभं राहावे. तर मोरारजी देसाईंनी भैयासाहेबांना प्रश्न केला सगळ्या शिष्टमंडळाला तर तुम्हाला बौद्ध व्हायला कोणी सांगितलं होतं? त्या भैयासाहेबांनी सूर्यपुत्रांनी उत्तर जे दिलं होतं ते माझ्या कायम आयुष्यभर स्मरणात आहे. मी जेव्हा तो किस्सा वाचला होता त्या भैयासाहेबांनी उत्तर दिलं होतं मोरारजी देसाईला, आमच्या बापाने आम्हाला बौद्ध व्हायला लावलेलं आहे, आम्ही आमच्या बापाच्या शब्दावर बौद्ध आलेलो आहे, तुमच्याकडून आम्ही सवलती घेणार. आणि तिथून निघाले होतं सगळं शिष्टमंडळ. इतके बाणेदारपणाचं उत्तर त्याच काळातल्या पंतप्रधानाला भैयासाहेबांनी दिलं होतं. ते निश्चित बाबासाहेबांचे पुत्र होते आणि ते खऱ्या अर्थाने सूर्यपुत्र होतं. अशा या महामानवाच्या पुत्रास मी माझ्या जयंतीनिमित्त माझ्या रणशूर परिवाराच्या वतीने, सकल आंबेडकरी समाज कोपरगावच्या वतीने मनपूर्वक विनम्र अभिवादन करतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
यानंतर आयुष्यमान.
आणि विश्वाला क्रांतीच्या संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, हिंदकी राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज त्यांना.
ज्ञानज्योत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले या महामानवांना मी विनम्र अभिवादन करतो. त्याचप्रमाणे आज ज्यांचा स्मृती दिन या ठिकाणी आपण साजरा करतो, म्हणजे जयंती भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला मी वंदन करतो, अभिवादन करतो. खऱ्या अर्थानं आजचा दिवस म्हणजे एक आपल्या सर्वांना बाबासाहेब आंबेडकरांना जे जे मानणारे आहेत बहुजन समाजाचे सगळे, त्या ठिकाणी हा जयंती म्हणजे दुःखाचा दिवस आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचे लेकरं बाळ न पाहता तुमच्या आमच्यासाठी देशासाठी स्वतःचा प्राण न विचार न करता स्वतःला त्यांना जीवाची आहुती द्यावं लागली. कारण स्वतःचे चार चार लेकरं टाकून बाबासाहेब परदेशात होते, तुमच्या आमच्यासाठी होते. बाबासाहेबांनी कधी विचार केला नाही माता रमाईचा, मुलाबाळांचा. त्यांची चारही लेकरं ज्यावेळी ज्यावेळी तुमचं आपले औषधाला पैसे नसाल त्यावेळी रमाईला पत्र बाबासाहेबांचं आलं की मला रमा पैसे पाठव, मग त्या माऊलीने बाबासाहेबांना पैसे पाठवले, परत मुलाबाळाची काळजी केली नाही, दवाखान्यामध्ये नेलं नाही. आणि हा त्या कोणासाठी? हा समाजासाठी, बहुजन समाजासाठी, भारत देशासाठी आहे. परंतु भारत देशाचे काही लोक मानणारे नाहीच आहे, पण बाबासाहेबांनी जे केलं ते आता सध्या मानणार नाही. फक्त आपण बाबासाहेबांना म्हणजे बहुजन समाजाचे आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचे आंबेडकरी संघटनाचे यांनाच कळतं की बाबासाहेबांनी काय केलं, परंतु ज्यांना कळायला पाहिजे होतं देशातला त्यांना अजूनही कळायला नाही की बाबासाहेबांनी काय केलं. हे जाऊ द्या, सांगायची वेळ नाही. परंतु मी या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं, त्यानंतर सकल आंबेडकर समाज कोपरगाव तालुका व शहर याच्या वतीनं आणि सर्व आपल्या बौद्ध बांधवांच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं मी आदरणीय भैयासाहेबांना श्रद्धांजली, आदरांची आदरांजली या ठिकाणी वाहतो. मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.